नमस्कार. गेल्या भागात आपण पाहिलं की सोनालीला त्या घरामध्ये कुणीतरी दिसलं होतं, पण नेमकं कोण होतं ते आपण पाहूया पुढल्या भागात. narayandharap यांची भयकथा चेटकीण. तिला एकटीला पाहतच आई म्हणाली, हे काय एकटीच आलीस? हे दोघं कुठे आहेत? त्या दोघांना भूक नाही. तू जेवणार आहेस का? हो. रखमा, वाढ ग हिला, आम्ही सगळे मागून बसू. सोनाली टेबलापाशी आली. रखमाने ताट तयार करून तिच्या पुढे ठेवलं. पोळी, भाजी, नारळाची चटणी, वाटीत आंब्याचा जॅम, सर्व पदार्थांना छान चव होती. छान झालंय सगळं, सोनाली म्हणाली. रखमा काहीच बोलली नाही. तुम्ही खूप वर्ष इथे आहेत ना? हो. आणि मला तुम्ही कसलं म्हणतेस? नुसतं रखमा म्हण. आपलाही उल्लेख रखमाने एकेरी केलाय तिच्या ध्यानात आलं, पण त्याला नवल काय होतं? आपल्या आईला सुद्धा ही रखमा सुनबाई म्हणते. बरं रखमा, तर खूप वर्ष आहेस ना इथे? हो. सोनालीच्या लक्षात आलं, ही जेवढ्याच तेवढं बोलणारी बाई निदान आपल्याशी तरी तशी वागते. काही करून तिला बोलतं करायला हवं. इथल्या सर्व घटनांची ती एकमेव साक्षीदार होती. हो, त्या दुसऱ्या घराचा विषय काढला की खासच हिचं तोंड उघडणार. आज सकाळी मी समुद्रावर गेले होते ना? हा. येता येता वाटेत त्या दुसऱ्या घरापाशी थांबले. तिच्याकडे रखमाची पाठ होती, पण रखमा एकदम स्तब्ध झाली. त्या घराचा दर्शनी भाग समुद्राकडे तोंड करून आहे. सोनाली बोलतच राहिली. मनाशी म्हटलं बघावं तरी जवळून, म्हणून व्हरांड्यात गेले. रखमा पुतळ्यासारखी स्तब्ध उभी राहिली होती. व्हरांड्यात घोट्याच्या वर जाईल इतकी रेती साचलीये. एवढी रेती कशी काय आणि कुणास ठाऊक? खिडकीतून आत पाहण्याचा प्रयत्न केला, पण सगळीच काच धुरकटलेली, काही दिसेनाच आतलं. म्हणून टॉवेलने काच साफ केली आणि आत पाहिलं. रखमा वळली होती, तिच्याकडे पाहत होती. चेहरा जरासा चमत्कारिक झाला होता. सोनाली बोलायची थांबली. रखमा काय बोलते काय करते ते तिला पाहायचं होतं. तिची उत्सुकता जरा ताणली जाऊ दे, काही बिघडत नाही. मग पुढे सांग ना, काय केलंस? करणार काय, जवळ कॅमेरा होता, खोल्यांच्या खिडक्यांतून फोटो घेतले. किती जुनी मांडणी आहे नाही? रखमा बोलली तेव्हा तिचा आवाज एकदम खाली आला होता. दार उघडलं नाहीस ना? खिडकी उघडली नाहीस ना? रखमाचा आवाज इतका ताणला गेला होता की प्रश्नांनी सोनालीच्या अंगावर सरसरता काटाच आला. नाही नाही, काच पुसण्याव्यतिरिक्त मी कशालाही हात लावला नाही. तेवढं तरी शहाणपणा शिल्लक होता म्हणायचा. रखमाचा आवाज तिखट होता. आता मात्र सोनालीला खरा राग आला. रखमा, मी कालपासून पाहते, दुसऱ्या घराचा विषय काढला की सगळे असे बिचकतात, मला इशारे देतात, पण प्रत्यक्ष सांगत नाही. रखमा, मी काय लहान बाळ आहे का? सोनाली, मी तुला एवढंच सांगणार आहे, ते घर वाईट आहे. आता मला कोणतेही प्रश्न विचारू नकोस, कशाचंही उत्तर देणार नाही. फक्त पुन्हा एकदा सांगते, ते घर चांगलं नाही, वाईट आहे, फार वाईट आहे.
सोनालीच्या ध्यानात आलं, रखमाशी वाकड्यात घेतलं तर तिच्याकडून काहीच माहिती निघणार नाही. तिचा विश्वास संपादन करायला हवा. एक गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी स्पष्ट होती, दांडेकर घराण्याच्या भल्याखेरीज रखमाच्या मनात इतर काहीही नव्हतं आणि दांडेकरांच्या कडच्यांचाही रखमावर संपूर्ण विश्वास होता. नाहीतर असं सगळं घर तिच्या हाती देऊन ते परगावी राहिले नसते. ठीक आहे रखमा, सोनाली जराशी हसत म्हणाली. आता मला निदान एवढं तरी सांग, शेवटी शेवटी आजी अगदी थकली होती ना? अजिबात नाही. कुणी सांगितलं तुला? नाही, कुणीच सांगितलं नाही, पण बाबा आता 58 वर्षाचे झाले, तेव्हा आजी 70च्या पुढे नक्कीच असणार. किती होती वयाने? 75, 80? 75च्या आगेमागे असतील. मग अशी एकट्याने आडगावी, आडगावी सुद्धा नाही, वनवासातच म्हण ग, का राहत होती? वेळ काही सांगून येते का? त्यांच्या त्या मुक्त्यार होत्या की नाही? रखमाने उलट प्रश्न केला, पण तिचा आवाज सांगत होता की केवळ भलावण आहे, खरं उत्तर नाही. सोनालीच्या लक्षात एक गोष्ट आली नाही, कदाचित खरं उत्तर सांगण्यासारखं नसेल. मला एक सांग, शेवटी बरेच दिवस आजारी होत्या का? अजिबात नाही, अगदी शेवटच्या घटकेपर्यंत चांगल्या ठणठणीत होत्या. मग शेवट आला तरी कशाने? Heart attack? मला तुमचं शास्त्र समजत नाही. एकाएकी गेल्या त्या, एवढं मात्र खरं. आणि त्यानंतरही तू इथे एकटीच राहतेस? हो, एकटीच्या एकटी. एकटीच्या एकटी? अगं सर्व वाडीवर एकटीच्या एकटीच राहतेस? हो. पण भीतीबाती नाही वाटत? माणसाला सगळ्याची सवय होते, भीतीची सुद्धा सवय होते. त्या वाक्याने सोनाली चपापली. रखमाने चार शब्दांतच खूप काही सूचित केलं होतं. कदाचित त्या शब्दांमध्ये आणखी प्रश्नांना आमंत्रण सुद्धा असेल, पण त्यांचं बोलणं तिथेच थांबलं. बाहेरून बोलण्याचे आवाज आले. लगोलग बाबा, रघुमामा आणि आई स्वयंपाकघरात आले. रखमाने त्या तिघांची पानं घेतली. सोनालीचं जेवण झालं होतं. 5-7 मिनिटं थांबून ती उठली. हात धुवून बाहेर आली. वरांड्यात खुर्च्या होत्या, गारवाही होता. तिथलीच एक खुर्ची घेऊन सोनाली तिथे बसली. बाबा, रघुमामा, रखमा सगळ्यांच्या बोलण्यातून एक अंतप्रवाह वाहताना जाणवत होता. ती रात्रीची टॉर्च घेऊन जाणार ऐकताच रघुमामाने शीघ्र आणि तीव्र प्रतिक्रिया. ती दुसऱ्या घरापाशी गेली होती हे ऐकताच रखमाचे घाईघाईचे प्रश्न, दार खिडकी उघडली नाहीस ना, आणि बाबांनी त्या घराबद्दल बोलण्याची नाराजी. त्यांच्या मनात त्याबद्दल शंका, भीती, तिरस्कार अशा भावना होत्या आणि त्या रास्त होत्या, कारण तिला स्वतःलाच एक लहानसा पण भीतीचा चटका देणारा अनुभव आला होता. वर्षानुवर्ष बंद असलेल्या घरात ते सावकाश सावकाश बंद करून घेतलं जाणारं दार. कदाचित तिच्या भल्यासाठीच ते काही काही गोष्टी तिच्यापासून लपवून ठेवत असतील, पण त्यांना माहित नव्हतं त्या रहस्यमय प्रदेशात जाणारं दार तिच्यासाठी क्षणमात्र किलकिल उघडलं होतं आणि दारापलीकडच्या कहरी जगाचा एक थरारक स्पर्श तिला आधीच आला होता. मागच्या खोलीतून त्या पोपटाचा कर्कश आवाज आला, मिट्टू मिट्टू, काय हवं काय हवं? इतका अनपेक्षितपणे की सोनाली दचकलीच. रखमाने बहुतेक पिंजऱ्यावरचा कपडा काढला असावा. आजीचा एकमेव वारसा. या वाडीवर एकट्याने राहणारी ही आजी, एक कोड्यात टाकणारं व्यक्तिमत्व.
भीतीची सुद्धा सवय होते, रखमा म्हणाली होती. बाबांच्या अल्बममध्ये आजीचा फोटो नक्कीच असेल, पाहायला हवा. कितीतरी मैत्रिणी कोकणातल्या आपल्या नातेवाईकांकडे उन्हाळ्याच्या सुट्टीत जात असत. आल्यावर आंबे, फणस, करवंद खाल्ल्याची मिठास वर्णन करीत असत. पण बाबांनी तिला एकदाही कोकणातल्या आजीकडे नेलं नव्हतं की कुणाबरोबर पाठवलं नव्हतं. अर्थात प्रत्येक सुट्टीत ते सर्व कुटुंबासह कोठे ना कोठे फिरायला जात. तेव्हा बालपणात डेप्रिव्हेशन किंवा फ्रस्ट्रेशन असं काहीही तिने अनुभवलं नव्हतं. आता इथली परिस्थिती पाहता एक नवीनच शंका तिच्या मनात उद्भवत होती. कदाचित मुद्दामच तर बाबांनी तिला वाडीवर आणलं नसेल. वास्तविक आईचं माहेर श्रीवर्धन होतं, म्हणजे तिचं आजोळच. तिथेही ती आली नव्हती. बाबा, आई, आजी, रघुमामा या सर्वच मोठ्या माणसांचा असा एखादा कट होता की काय? तिला स्वतःच्याच विचारांचं हसू आल्याखेरीज राहिलं नाही. एकदा मन वाहवत जायला लागलं की त्याला आवरता येणं खरंच. त्याबरोबर हेही खरं होतं की वाहवत जायला मनाला एक धक्काही बसला होता. तिघांची जेवणं होऊन ते बाहेर वरांड्यात आले. रघुमामाने सोनालीच्या शेजारची खुर्ची घेतली. तुला जरा बोर होत असेल ना सोनाली? त्याने विचारलं. ती काय उत्तर देणार? अजून आल्याला 24 तास सुद्धा नाही झाले मामा, ती म्हणाली. तेही खरं म्हणा, पण इथे सारखं मागे काय असलं तर कंटाळाच. तुला कंटाळा आला तर सांग. का, काही सांगायचा विचार आहे की काय? नाही, रघुमामा जरा हसत म्हणाला. तुला घेऊन श्रीवर्धनला जाईल. माझीही तिथे काही ना काही कामं असतातच. तुला तेवढाच बदल. रघुमामा खुर्चीवरून उठला. बाहेर माणसं कितीही कामसू असोत, तो जरासा हसत म्हणाला. इथे वाडीला आलं की सगळे आळशी होतात. मी आता जरा पडणार आहे. तुझा काय विचार आहे? माहित नाही, मी इथेच थांबते. ठीक आहे. रघुमामा आत गेला. बाबाही वर गेले असावे. स्वयंपाकघरातून आई आणि रखमाचे आवाज येत होते. सोनाली खुर्चीवरून उठली. खालच्या मजल्यावरचं स्वयंपाकघर, हॉल हे तिने पाहिलं होतं. रखमाची खोली वर्ज्य होती. शेजारची खोली उघडली होती. सोनाली खोलीत जाताच पोपट्याचा कर्कश आवाज आला. मिठू मिठू, काय हवं काय हवं? त्याचा हा अचानक आलेला आवाज जरासा अस्वस्थ करणारा होता. सोनालीने पिंजऱ्याकडे पाहिलं. पितळी तारांच्या पिंजऱ्यात पोपट होता. मधल्या दांडीवर अगदी रुबाबात बसला होता. मान वाकडी करून सोनालीकडे पाहत होता. मिठू मिठू, तो पुन्हा ओरडला. खोलीतलं सामान संमिश्र होतं. काही उंच पाठीच्या टणक उशांच्या खुर्च्या होत्या. काही ट्युबलर फ्रेमच्या वेताच्या खुर्च्या होत्या. एका टिपॉयच्या टॉपमध्ये हस्तीदंती नक्षी होती, तर एक काचेच्या टॉपचा होता. अनौपचारिक बैठकीची, गप्पा गोष्टींची खोली. भिंतीला पुस्तकाचं कपाट होतं. पुस्तकांचा संग्रही संमिश्र होता. खालच्या कप्प्यात सार्थ भगवद्गीता, सटीप ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, गीता रहस्य, पातंजली योगशास्त्र इत्यादी धार्मिक आणि तत्वज्ञान विषयक ग्रंथ होते. त्याच्या वरच्या कप्प्यात सुरस ग्रंथमालेची पुस्तकं ओळीनं लावलेली होती. त्याच्या वरच्या कप्प्यात फडके, खांडेकर, माडखोलकर यांच्या काळातल्या कथा कादंबऱ्या होत्या. त्यानंतर मात्र नवी भर पडलेली दिसत नव्हती. तिथेच एका कप्प्यात स्केचिंग पॅड होतं. वेगवेगळ्या नंबरच्या पेन्सिली होत्या. तिने पानं चाळून पाहिली. आत काही काही रेखाटनं होती. व्यक्तिगत संबंध असलेली ही पहिलीच वास्तू होती. स्केचिंग पॅड आणि पेन्सिल घेऊन ती एका आराम खुर्चीत बसली. पॅड खूपच जुनं होतं. कागदांच्या कडा पिवळ्या झाल्या होत्या. तिने पानं चाळून पाहिली. शाळकरी मुलाने काढलेली चित्र.
तिची जराशी निराशाच झाली. सर्व पानं डोळ्याखालून घालण्यासाठी तिने पान फर्र आवाज करून हाताने फिरवली. आत कोणत्या तरी दोन पानांमध्ये घालून ठेवलेला तो कागद खाली पडला. सहज कुतूहलाने तिने तो उचलून घेतला. कागदाची घडी घातली होती. ती घडी उघडताच आतलं चित्र समोर आलं. चित्र पाहता पाहता तिला जाणवलं की चित्रातली ही इमारत ओळखीची वाटते. मग तिच्या ध्यानात आलं, ते चित्र दुसऱ्या घराचं होतं. सागराच्या बाजूचा दर्शनी भाग दाखवला होता. तशा रेषा, प्रमाण यथा तथाच, पण इमारत ओळखता येत होती. आणि मग तिने ते चित्र जरा बारकाईने पाहिलं. पाहता पाहता तिच्या अंगावर काटा आला, कारण व्हरांड्यातल्या डाव्या खिडकीतून एक डोळा बाहेर पाहत होता असं त्यात दाखवलं होतं. एक डोळा फक्त, भुवया, त्याखाली पापण्या आणि त्याखाली डोळा. सर्व डोळा काळा आणि मध्यभागी पांढरं बुबुळ. तिने कागदाची एकदम घडी केली. सकाळीच तिला त्या बंद घरातलं दार आपोआप बंद होताना दिसलं होतं आणि खूप वर्षांपूर्वी कुणातरी मुलाला त्या घरातनं काहीतरी बाहेर पाहत आहे असं दिसलं होतं. आपल्या परीने त्याने तो प्रसंग चित्रित केला होता आणि कागदाची घडी घालून तो लपवून ठेवला होता. कदाचित आजवर कुणाच्याही नजरेस पडला नसेल. इतक्या वर्षानंतर कदाचित तीच ते चित्र प्रथम पाहत होती. पॅड कपाटात ठेवताना सोनालीचे हात कापत होते. जरा विमनस्क अवस्थेतच सोनाली पुन्हा वरांड्यात आली. आता खरोखर कुणाशीच तरी बोलायला हवं असं तिला वाटत होतं. एकट्याने राहायला नको हे पण वाटत होतं. खाली सर्वत्र सामसूम वाटत होती. ती स्वयंपाकघरात गेली. रखमा एकटीच होती. मागचं सगळं आवरत होती. तिथल्याच एका खुर्चीवर सोनाली बसली. काय वाटेल ते झालं तरी आता विषयाला तोंड फोडायचंच असा तिने निर्धार केला. रखमा, तुझं सगळं काम झालं का? तिने विचारलं. हो. तुला काही हवं होतं का? नाही. पण ती लगेच म्हणाली, तसं प्रत्यक्ष काम नाही, पण तुला एक विचारायचंय. त्या दुसऱ्या घरासंबंधात विचारायचंय. रखमा काही न बोलता नुसती ओट्याला टेकून उभी राहिली. रखमा, तू म्हणत होतीस दुसरं घर चांगलं नाही, खराब आहे. हो. कशा अर्थी खराब आहे? नाही, कशा अर्थाने ते चांगलं नाही? सोनाली, तू 4 दिवसांसाठी इथे आलीयस. या नाही नाही त्या चौकशा कशासाठी करतेस? ठीक आहे, एका प्रश्नाचं उत्तर दे. खरं खरं उत्तर देशील. रखमा काहीच बोलली नाही. आपल्या घरच्यांना त्या घरापासून धोका आहे का? आपलं अंतर राखून असलं म्हणजे मग कुणालाही धोका नाही. तू मोघम शब्दात बोलत आहेस. खरं तर त्या विषयावर तुझ्याशी बोलायलाच नको. तुझ्या आईला समजलं की मी काही बोलले तर माझ्यावर अशा रागवतील की बघ. तिने सांगितलंय का काही बोलू नकोस? सोनाली, आम्ही त्या घरासंबंधात कधीही काहीही बोललो नाही. ही तर एक दगडी भिंतच होती, सगळ्या वाटा बंद करणारी. बरं, मी तुला अडचणीत आणणार नाही. फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे. तुम्हाला काही काही अनुभव आले आहेत का ग? रखमा इतका वेळ गप्प बसली की सोनालीला वाटलं ती बोलणारच नाही. पण शेवटी ती अगदी खालच्या आवाजात म्हणाली, हो.
आणि एकदम सरळ होत ती म्हणाली, सोनाली, आता पुरे. बोलले हेच जास्त झालं. मी सांगितलं ते ध्यानात ठेव. आपलं अंतर राखलं की मग कुणालाही काहीही धोका नाही. सोनालीला समजलं, यापुढे ती एकही शब्द बोलणार नाही. पुन्हा एकदा सोनाली त्या मधल्या खोलीत येऊन पुस्तकांच्या कपाटापाशी थांबली. वर जाऊन पलंगावर पडली तर कदाचित तासा दोन तासांची झोप लागली असती, पण अवेळी झोपली तर संध्याकाळी अगदी आळसावल्यासारखं झालं असतं. कपाटातली 3-4 पुस्तकं काढून ती तिथल्याच एका सोफ्यावर बसली. काही काही पुस्तकांचा प्रकाशन काळ 40, 50 किंवा 60 वर्षांपूर्वीचाही होता. समाज व्यवस्था वेगळी होती, वाचकांची आवड निवडही वेगळी होती आणि वाचक वर्गही मर्यादित होता. कथनाची पद्धतही मोठी विलक्षण होती. उदाहरणार्थ 16व्या प्रकरणाची सुरुवात चक्क अशी केलेली होती. वाचक हो, 13व्या प्रकरणात आपण सरदार विलासरावांना त्या गुहेच्या तोंडाशी जाताना पाहिलंय. आता त्यांना काय काय अनुभव आले ते पाहूया. या वाक्यरचनेचं तिला हसू आलं तरी एवढं जाणण्या इतकं शहाणपण तिच्यापाशी खास होतं की या जुन्या लेखकांची कल्पनाशक्ती आणि सर्जनशीलता आधुनिक लेखकांपेक्षा तसूभर पण कमी नव्हती. तिच्या मनात त्यांच्याबद्दल नितांत आदर होता. तिने तिथलीच एक उशी घेतली. सोफ्यावर आडवी होऊन सरदार विलासरावांचे अनुभव वाचण्यात गर्क झाली. हातातलं पुस्तक गळून केव्हा पडलं आणि आपल्याला झोप केव्हा लागली हे तिलाच समजलं नाही. ती एका अंधारलेल्या खोलीत होती. क्षणभर तिला आसपासच्या परिस्थितीचा संदर्भच लागेना. मग तिला आठवलं, आपण आजीच्या वाडीवर आहोत. वीज गेलेली असावी. त्या जनरेटरमध्ये काहीतरी फॉल्ट निघाला असावा. हातात कंदील घेऊन कुणीतरी पुढे गेलं होतं. तिला कोणी हाक मारली का? कदाचित त्या हाकेनच तिला जाग आली असावी. ती उठली, त्या प्रकाशा मागोमाग चालायला लागली. पण पायाखाली किती रेती होती. रखमाचं घर किती स्वच्छ असायचं. तो हलता प्रकाश आणखी पुढे गेला. तिला एकदा वाटलं हाक मारावी, आई, मामा, रखमा. पण ती एक शब्दही बोलली नाही. तिला एकदम वाटायला लागलं, अजिबात आवाज करू नये. तोंडाने बोलण्याचा तर नाहीच, पायांच्या चालण्याचा सुद्धा आवाज करू नये. हातात दिवा घेऊन जे कुणी चालत होतं ते तिचा शोध घेत नसेल हे कशावरून, असा विचार तिच्या मनात काय यावा. मध्येच एकदा तिचा हात भिंतीला लागला. भिंतीवरही रेती होती. स्पर्श चरचरता होता. तिला तर वाटलं आपण आजीच्या घरात नाहीत. मग त्याखेरीज तिथे आणखी एकच घर होतं, ते दुसरं घर. पण ती त्या घरात गेलीच नव्हती. तिने केवळ खिडकीतून आत पाहिलं, पण ते दार बंद होताना दिसलं होतं. पण ती तत्क्षणीच व्हरांड्यातून मागे सरली होती. तिने दाराला हातही लावला नव्हता. तो हलता प्रकाश जवळ येत होता. शेजारच्या खोलीत आलासा वाटत होता. दाराच्या फटीतून दिसत होता. दार ढकललं जात होतं. हेच का ते सकाळी बंद झालेलं दार? ज्या दारामागे काहीतरी ओरडत सोनाली एकदम दचकून जागी झाली. उठून बसली. आसपास पाहायला लागली.
आजीच्या घरातल्या सोफ्यावर ती बसली होती. बाहेर लख्ख ऊन होतं. खोली प्रकाशाने उजळून निघाली होती. अंधार नाही, कंदील नाही, पायाखाली रेती नाही, शोध घेणारं कुणी नाही. शेवटी ते एक स्वप्नच होतं. आधी त्या दुसऱ्या घराचे तिरकस उल्लेख, मग रघुमामाची हकीकत, मग बाबांची हकीकत, मग तिने दिलेली एक भेट, मग रखमाची हकीकत आणि ते मध्ययुगीन काळाचं वर्णन करणारं पुस्तक. थकव्याने आलेली झोप आणि या सर्व घटकांतून मनाने उभा केलेला एक स्वप्न देखावा. पण ती किती घाबरली होती, कारण स्वप्नात ते घर दिसत असताना सुद्धा मनात एक अशी जाणीव होती की इथे काहीतरी आहे. आगी वाचून धूर नाही हे अगदी खरंय. आणि ही पण गोष्ट उघड होती. जागरतेपणी आणि झोपेतही मनावर त्या कल्पनेचं ओझं सतत राहणार होतं. रखमा खोलीत आली. 4 वाजलेत, चहा करायचा का? ती विचारत होती. सगळ्यांचाच करणार आहेस का? हो. मग माझा पण टाक, मी आलेच. ती आपल्या खोलीत जाऊन चेहरा धुवून केस नीट करून खाली आली. तेव्हा स्वयंपाकघरात सगळे जमले होते. चहा घेता घेता रघुमामा म्हणाला, सोने येणार का किनाऱ्यावर? मी सकाळीच तर जाऊन आले, सोनाली म्हणाले. आम्ही तिकडे जात नाही, रघुमामा म्हणाला. तसा किनारा घरच्या तिन्ही बाजूंना आहे. चला, रोजचाच आमचा तो कार्यक्रम. सूर्य आणखी जरा खाली जाऊ दे, मग जाऊया. तासाभराने ते सगळे निघाले. तेव्हा सोनालीच्या खांद्याला कॅमेरा लटकत होता. फिल्मचा नंबर दाखवणाऱ्या खिडकीत तिने नजर टाकली तेव्हा 28चा आकडा आलेला दिसला. म्हणजे 8-9 फोटो घ्यायचे बाकी होते. आता बीचवर फिल्म संपवून टाकण्याचा तिचा विचार होता. म्हणजे ती डेव्हलपिंग प्रिंटसाठी पाठवता आली असती. ज्या बाजूला ते गेले तिकडे सागर किनाऱ्यापर्यंत खडक होता. रेतीचं प्रमाण कमी होतं. देखावा एकसुरी नव्हता. संध्याकाळी भरती लागली तशा फेसळत्या लाटा खडकांच्या रांगांतून नागफणा उभारत मुसंडी मारायला लागल्या. त्या पार्श्वभूमीवर सोनालीने त्या तिघांचे फोटो घेतले. आकाशाचा फिकट निळा, लाटांचा निळसर हिरवा, फेसांचा पांढरा शुभ्र आणि खडकांचा करडा रंग, अत्यंत आकर्षक अशी रंगसंगती जाणवत होती. फिल्म रिवाइंड करून कॅमेरा परत केसमध्ये ठेवता ठेवता ती म्हणाली, तू केव्हा जाणार आहे श्रीवर्धनला रघुमामा? नाही म्हणजे तुझ्याबरोबर फिल्मचा रोल देईल. एखाद्या दिवसात प्रिंट मिळतील ना, नाही का? अगं तो माझा दोस्तच आहे, 4 तासात प्रिंट देतो. तू चल की, उद्या सकाळी जाऊ, संध्याकाळी परत येऊ. फिल्मचं काम होईल, मामीची पण गाठ होईल. बाबा? वडिलांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहत तिने विचारलं. अगं जा की, नाहीतरी इथे एकटीच आहेस, तिकडे दिवस तरी मजेत जाईल. मग ठरलं तर, रघुमामा म्हणाला, 7-7:15ला निघूया. त्या तिघांच्या गप्पा चालल्या होत्या. त्यातले नावांचे गावांचे संदर्भ सोनालीला परिचित नव्हते. ती एकटीच किनाऱ्यावर हिंडत होती. भरती फुटाफुटाने चढत होती. लाटांचा जोरही वाढला होता. ते आधी बसले होते ते खडक एव्हाना पाण्याखाली गेले होते. सागराची घनगंभीर गर्जना कोट्यावधी वर्षे चाललीच होती. यानंतरही आयुष्याच्या प्रत्येक क्षणाला ते पार्श्वसंगीत होते. लाटांचे आविष्कार पाहता पाहता मन मंत्रमुग्ध होत होतं. घोटाभर पाण्यात उभं राहिलं की घाट मागे जाताना आपण विरुद्ध दिशेने जात आहोत असा विलक्षण भास होत होता. वेळ कसा वेगाने जात होता. देखाव्यात एक उदात्त शांतता होती. ती सावकाश सावकाश मनात झिरपत होती.
चला सोने, निघायची वेळ झाली, रघुमामाचा आवाज आला. इतक्यातच सोनाली म्हणाली, अगं इथे खूप प्रकाश वाटतो, पण घरी पोहोचेपर्यंत अंधार झाला असेल. जरा थांबू की, किती छान वातावरण आहे. आई बाबा पण उठले, कपडे झटकत होते. नको नको, निघूया, रघुमामा म्हणाला. त्याने शब्दाचं स्पष्टीकरण दिलं नाही किंवा आग्रहाचं समर्थनही केलं नाही. अर्थात सोनाली त्यांच्याबरोबर घराच्या दिशेने निघाली. पण तिची आपली अशी एक कल्पना झाली की त्यांना घराबाहेर अंधारात राहायला फारसं आवडत नाही. पण रघुमामा म्हणाला होता ते खरं होतं. घरी परतेपर्यंत खरोखरच खूप अंधार झाला होता. जेवणाची तयारी करून रखमा त्यांची वाट पाहत होती. जेवण झाल्यावर टीव्हीवरच्या बातम्या झाल्या. एक दोन सिरियल पाहणं झालं. तिने त्या सिरियलचे आधीचे भाग पाहिले नसल्याने तिला कथानकाचा काहीही संदर्भ लागत नव्हता. 9च्या सुमारास सर्वांनी झोपण्याची तयारी केली. सोनाली तिच्या खोलीत आली. समुद्राकडे आणि त्या दुसऱ्या घराकडे उघडणारी खिडकी तिने बंद करून घेतली. शिवाय पडदाही सोडला. काही वेळापुरतं तरी तिला त्या घराबद्दल आणि त्या विचारापासून, तर्कवितर्कापासून दूर व्हायचं होतं. पलंगावर ती आडवी झाली खरी, पण झोप येईल का नाही आणि शांत असेल का नाही, मनात जरा शंकाच होती. त्या पांढऱ्या शुभ्र बुबुळाची ती बाई नेमकी कोण होती? बाई होती का माणूस होता? हे प्रश्न सोनालीला पडले. आता नेमकं पुढे काय होणार ते आपण पाहूया पुढल्या भागात. narayandharap यांची bhaykatha चेटकीण या कथेचा हा भाग आपल्याला आवडला तर आपले अभिप्राय नक्की द्या आणि आपलं Manushree Arts हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.